सांगण्यासाठी आलो. म्हणते कुठे जायला काही माहीतच नाही. हा माहित नाही. अनुसया मातेच्या घरी ते लहान लहान पोरं होऊन पडेलच म्हणे. असं म्हणे हो. लगेच बाई त्या ठिकाणी गेली. सावित्री, लक्ष्मी आणि पार्वती तिन्ही देव्या त्या ठिकाणी गेल्या आणि गेल्या त्या अनुसया मातेला म्हणायला लागल्या, अनुसया, आता पावर होते ना इकडे, देवांच्या बायका होत्या या, पण ते काही कमी नव्हती. ती म्हणे मी एका साधूची पत्नी आहे. अरे साधू आणि देव याच्यात काही फरक आहे का? देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. जी बाई आपल्या मालकाला कधी दुखवत नाही ती अनुसया मातेचं रूप आहे. जी बाई आपल्या माणसाच्या हितात हित समजत असेल ती अनुसया मातेचं रूप आहे. आणि जी बाई आपल्या मालकाला भोजनेशु माता, आई प्रमाणे भोजन खाऊ घालत असेल ती अनुसया माता आहे. जेवताना मालकाने कधीच बोलू नका, तुम्ही असं केलं नाही, तुम्ही तसं केलं नाही, तुम्ही आज म्हणत होते आणि आणलं नाही, तुम्हाला काय दिसलं नाही. त्याला जेवण शांततेने करू द्या. अनुसया मातेचं रूप धारण करा त्या की देव सुद्धा त्या ठिकाणी स्तनपान करायला तयार झाले. म्हणून त्या ठिकाणी तिन्ही देव पाळण्यात झोपलेले होते आणि तिन्ही देव्या गेल्या. त्या म्हणतात, अनुसया आमचे पती आम्हाला दे. म्हणे मी काय तुमचे पती कोंडून ठेवले ते पाहिल्यात पडेल, तुम्हाला वाटलं तो तुमचा तुमचा घेऊन जा. आता ह्या तिघी गेल्या सारखे दिसत होते. आता कोण हिला असं वाटलंय, पार्वतीला असं वाटलं की आपण ब्रह्मदेवाला हात लावला तर आपल्या पतिव्रतेचा भंग होईल. लक्ष्मीला वाटलं आपण शिवाला हात लावला तर आपला पतिव्रतेचा भंग होईल. मग करावं तर काय करावं? ते सगळे एकमेकाकडे पाहायला लागले. अनुसया मातेच्या जवळ तिन्ही राण्या गेल्या आणि तिन्ही गेल्यानंतर त्या म्हणत की बाई आम्हाला काही ओळखायला येत नाही. आणि मग आता तुमचे मालक जर तुम्हाला ओळखायला येत नाही तर त्याने मी काय करू? म्हणे नाही, तू लहान केले तसे तू मोठे कर. आता पतिव्रता स्त्रीचा धर्म होता. पतिव्रता जैसा व्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. पतिव्रतेचा देवही ऐकतो. म्हणून ती पाळण्याजवळ गेली, त्या तिन्ही बालकांना नमस्कार केला. म्हणे बाळा हो, तुम्हाला नग्न भिक्षा पाहिजे होती, त्याकरता तुम्ही मोठाले होते म्हणून मी तुम्हाला नग्न भिक्षा वाढताना तुम्हाला लहान केलं, कारण लहान बालक निरागस असतात. आता तुम्ही एक काम करा, तुमच्या घरच्या बाया आल्या बापा मला बदनाम करून राहिला, तुम्ही मोठे व्हा.
शिवजी डमरू घेऊन मोठे झाले, विष्णू परमात्मा मोठे झाले, ब्रह्मदेवही मोठे झाले. त्यांनी आपापल्या मालकाचं दर्शन घेतलं आणि त्या म्हणा त्या म्हणायला लागल्या, चला घरी चला. त्यांनी सांगितलं की माझं एक घर, तिन्ही देवाने सांगितलं, एक घर अनुसया मातेच्या घरी पाळण्यात आणि दुसरं स्वर्ग मृत्यू पाताळात. गोपाल कृष्ण भगवान की जय. अनुसया मातेनं तीन देव पाळण्यात बाळ केले. बाई लोपामुद्रेनं सूर्य थांबवला, एवढी पावर होती पतिव्रतेची. सावित्रीनं आपला मेलेला पती जिवंत केला. ह्या बाया किती वडाच्या झाडाला दोरा गुंडावतील आणि किती आंबे गुंडावतील, पण जोपर्यंत पतिव्रतेचं पालन केलं जात नाही ना तोपर्यंत हे व्रत करणं इतकं सोपं नाही की जेवढं आपण सोपं समजतो तेवढं सोपं नाही. म्हणून सत्यवान सावित्री होती ना, तिने वडाची पूजा केली ना, तिनं काय केलं होतं त्या दिवशी आपला मेलेला पती जिवंत केला होता. सत्यवान सावित्रीची धडे तोडण्या गेली होती लाकडे, झाड कोसळून अंगावर पडे, पती मेला सावित्री रडे. गोपाल कृष्ण भगवान की जय. फार यमाशी झुंज खेळली तिने. हो, सत्यवान सावित्री रंगली, पतीसाठी यमासी झुंजली. तिने यमासी झुंज केली. सांगितलं की तुम्ही यम दरबारी जा, माझा निरोप सांगा, माझ्या पतीला त्याच्या देहांताला मी इथून तुम्हाला घेऊन जाऊ देत नाही, उलट तुम्ही जो माझ्या पतीचा जीव घेऊन गेलेले होते तो परत आणून द्या. गोपाल कृष्ण भगवान की जय. मग काय केलं, कुंकू सावित्री रडा पडायला लागली. तर त्या यम दरबारात हे यम गेले आणि त्यांनी सावित्रीचा मी सांगितलं ना भगवंताने. मग त्या वडाची तिने पूजा केली. आंब्याचं झाड होतं जवळच, जवळच आंब्याचं झाड होतं म्हणून पाच फळं घेतली, ती त्या ठिकाणी अर्पण केली आणि त्याला प्रदक्षिणा मारल्या, फेर घातला आणि आपल्या पतीला नमस्कार करायला लावला. तिने नमस्कार केला आणि सांगितलं की बाबा माझं अक्षय कुंकू जसं तसं जसं वाचवलं तसं वाचल्याच राहू दे. गोपाल कृष्ण भगवान आणि मेलेल्या जिवंत झाला म्हणून घरी गेली.
भगवान की जय.
पुरणाची मेलेला पती जिवंत झाला म्हणून घरी गेली. पुरणाची लाट लागली, लाट लागली. म्हणून त्या दिवशी पुरणपोळ्या घातल्या. पुरणाची लाट लागली. गोपाल कृष्ण भगवान की जय. मग शुकाचार्यांना राजा परीक्षिती विचारायला लागले, हे शुकदेवा, जी सती होती, जी दक्ष राजाची मुलगी होती, ती पत्नी होती, तिचं नाव होतं दाक्षायणी पार्वती. आणि ती पार्वती मग आपल्या वडिलाच्या घरी यज्ञामध्ये तिने देहाची आहुती दिली. पण आहुती दिल्यानंतर मग ती पुन्हा कुठे गेली? राजा परीक्षितीचा प्रश्न म्हणजे एक नवं बीज होत की नाही? परीक्षितीने विचारल्यावर शुकाचार्य सांगायला लागले, हिमालय आणि मेना, हिमालय नावाचा पर्वत आहे आणि त्या पर्वताच्या पत्नी पत्नीचं नाव आहे मेना. ही हिमालयावर गेली आणि हिमालयाची पत्नी होती मेना, तिच्या उदरी तिने प्रवेश केला आणि तिच्या उदरी प्रवेश केल्यानंतर हिमालय आणि मेना यांच्या उदरी, यांच्या पोटी ही सती पुढे उमा म्हणून जन्माला आली. गोपाल कृष्ण भगवान की जय. मेना हिमालय आणि मेना यांच्या उदरी तिने उमा म्हणून जन्म घेतला, म्हणून उमापती महादेव की जय. उमेचा पती. आणि त्या ठिकाणी सुद्धा हिने त्या हिमालयावर काय केलं? घोर तपश्चर्या केली. त्या तपश्चर्येचं प्रतीक, त्या तपश्चर्येचं फल म्हणून तिला फलप्राप्ती.